खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच्या जामिनावरती आज सुनावणी होणार आहे. केज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी होईल. केज जिल्हा सत्र न्यायालयानं कोठडी संपल्यानंतर त्यानं जामिनासाठी पुन्हा अर्ज केला होता आणि या अर्जाला सीआयडी कडून विरोध करण्यात आलाय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी मकोका लागलेल्या कराडची सीआयडीला चौकशी करायची आहे, म्हणूनच वाल्मिक कराडला जामीन देऊ नये अशी विनंती सीआयडीनं कोर्टाकडे केली होती. त्यानुसार वाल्मिक कराडला नेमकं जामीन मिळणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच्या जामिनावरती आज सुनावणी होणार आहे. केज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी होईल. केज जिल्हा सत्र न्यायालयानं कोठडी संपल्यानंतर त्यानं जामिनासाठी पुन्हा अर्ज केला होता आणि या अर्जाला सीआयडी कडून विरोध करण्यात आलाय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी मकोका लागलेल्या कराडची सीआयडीला चौकशी करायची आहे, म्हणूनच वाल्मिक कराडला जामीन देऊ नये अशी विनंती सीआयडीनं कोर्टाकडे केली होती. त्यानुसार वाल्मिक कराडला नेमकं जामीन मिळणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.